दादा, अरे विक्रमी मताने निवडून आला आपला प्रशांत दादा. सन्माननीय आमदार प्रशांत दादा ठाकूर साहेब यांचं पनवेल आणि आमदार प्रशांत दादांचं मनपूर्वक अभिनंदन.
बीजेपी ऑफिस, त्याच्यानंतर खारघर बीजेपी ऑफिस, त्याच्यानंतर कळंबोली बीजेपी ऑफिस आणि त्याच्यानंतर मग उरलं तर पनवेलला घरी. धन्यवाद.
बोला एकच वादा. अरे पनवेल का आमदार कैसा हो? आमदार प्रशांत दादा आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आरपीआय महायुतीचा महायुतीचा एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आपले महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांचं पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये विक्रमी मताने घवघवीत विजय झालेला आहे. सर्व मतदार बंधू भगिनींचं, सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचं आपल्या महायुती.
अथक परिश्रमामुळं आणि सर्वसामान्य जनतेनं दिलेल्या पाठिंब्यामुळं आपल्याला पन्नास हजार पेक्षाही जास्त मतांच्या फरकानं विजय मिळालेला आहे. अजून त्या ठिकाणी काही मतमोजणी चालू आहे, म्हणजे अंतिम मतमोजणी झाली पण व्हेरिफिकेशन असतं पाच याचं, ते ते पूर्ण व्हायचं आहे आणि त्याला दोन ते अडीच तास लागणार आहेत. म्हणून तुम्हाला सगळ्यांना भेटण्यासाठी म्हणून इथं परत आलो. पुन्हा सर्टिफिकेट जे दिलं जातं ते सर्टिफिकेट घेण्यासाठी पुन्हा जायचंय. तर.